भारतीय जनता पार्टीने बघा की गेली 7-8 वर्ष खूप पार्टीचं संघटन, काम, विस्तार, प्रत्येक बूथवर काम अशा पद्धतीने सुरू केलं होतं. आणि मधल्या काळामध्ये 8-9 वर्ष झाली, 17ला निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर आत्ता निवडणुका येत आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचं एकदम माइंड सेट होतं की आपल्याला लढायचं आहे, आपल्याला लढायचं आहे. आणि त्यामुळे त्या भावनेतून कार्यकर्ते देखील काम करत होते. परंतु वरिष्ठ पातळीवर शेवटी व्यापक हित बघायला लागतं, त्या हिताच्या दृष्टीने त्यांनी युती करण्याचा निर्णय केला, किमान MMR रिजनमध्ये मुंबई, ठाणे, कल्याण, आणि त्यामुळे ही युती झाली. परंतु युती झाली असं जरी असलं तरी आम्ही समाधानी नाही, कारण की युतीमध्ये जे आम्ही अपेक्षित ठरलं होतं, कारण मधल्या काळामध्ये शेवटी तिथे विनिंग कॉम्बिनेशन बघूनच करायला पाहिजे. मधल्या काळामध्ये विधानसभांमध्ये देखील जो मोठा बदल घडला आणि त्याच्या माध्यमातून जे काही भारतीय जनता पार्टीने प्रस्तावामध्ये दिलं होतं त्याच्यातलं फार काही हाताला लागलेलं मला दिसत नाही. परंतु ज्या जागा आहेत त्या जागा जास्तीत जास्त योग्य पद्धतीने लढून निवडून आणणं हेच आता आमच्या हातामध्ये आहे. कारण त्यामुळे कार्यकर्ते नाराज असणार स्वाभाविक आहे. त्यांनी ज्या हेतूने काम केलं त्या हेतूने त्यांना जर लढायला मिळालं नाही तर अडचण असते. त्यांचं हे पण म्हणणं असतं की लोकसभा विधानसभा तर आम्ही नेतृत्वाचा ऐकतोच, आता इथे तर आमचं ऐका, आम्हाला संधी द्या, आम्हाला लढू द्या. मध्ये एवढी वर्ष गॅप गेलेली आहे, बरेच जणांची एज वाईज देखील मधला काळ जो आहे तो जवळपास एक दशक गेलेलं असतं आणि त्याच्यामुळे ती ऊर्जा आणि उत्साह फार असतो. पण त्यांचीही नाराजी आम्ही घालवण्याचा प्रयत्न करतोय, दूर करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी व्यापक हित आणि महायुतीचा ध्वज या महापालिकेवर लागला पाहिजे आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे गेलं पाहिजे, या हेतूकरता काम करा अशा प्रकारची आम्ही त्यांना भूमिका सांगितलेली आहे.
तर नाराज जे काही कार्यकर्ते झाले आहेत त्यांची कशा पद्धतीची समजूत करणार आहे, कारण ते आता त्या क्षणाला महत्वाचे, अनेक कार्यकर्ते नाराज आहेत.
काही जणांची समजूत काढलेली आहे, त्याला यश मिळालं आहे, परंतु अजून खूप जणांची समजूत काढायची आहे. कालच आता फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता, तो संपला आहे. आता पुढच्या काळामध्ये योग्य ते आम्ही त्यांच्याशी संवाद साधू.
साहेब, आगामी निवडणुकीमध्ये आता महापालिकेच्या काय विषय घेऊन आपण लोकांपुढे जाणार आहोत?
बघा, लोकांपुढे आहे ना, आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय विषय काही फार घेऊन जाण्याचा विषय नाही. लोकांना रोजचं पाहिजे. इथे हे MMR रिजनमधलं ठाणे शहर म्हणजे याला एक सांस्कृतिक, ऐतिहासिक सगळंच महत्त्व आहे. मुंबईच्या जवळ असल्यामुळे इथला माणूस सकाळी 8-9ला गेला की तो रात्री 8-9लाच येतो. पण त्याच्या दैनंदिन गोष्टी ज्या आहेत, पाण्यापासून ते वाहतूक कोंडीपर्यंत, कचऱ्याच्या व्यवस्थापनापासून ते शिक्षण आणि आरोग्यापर्यंत. आणि त्याच्यावर आम्हाला बोलायला लागेल. आम्ही नुसतंच जर त्यांना सांगितलं की आम्ही असं करणार आहोत, तसं करणार आहोत, तर विकासाची कामं तर करणारच आहे. फडणवीस सरकारने मेट्रो आणली, त्या ठिकाणी इंटरनल मेट्रोला देखील आम्ही मंजुरी मिळालेली आहे. ते निरनिराळ्या गोष्टी किंवा कोस्टल रोड आपल्याला होतोय. पण ह्या गरजा देखील आम्ही घेऊन लोकांना सांगणार आहोत की ह्या गरजा पूर्ण करण्याचं काम आम्हीच करू शकतो आणि ती भूमिका घेऊन आम्ही सामोरं जाऊ.
तर तिकीट वाटपामध्ये प्रस्तावित जे काही नगरसेवक होते त्यांना देखील थोडाफार डावलण्यात आलेलं आहे असं नगरसेवकांचं म्हणणं आहे. त्यामुळे काही नगरसेवकांनी पक्षावर आरोप केले की काही पैसे घेऊन तिकीट देण्यात आले. एक मोठा राडा देखील आपल्या या वर्तकनगरच्या कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कसं बघताय या पूर्ण या संपूर्ण गोष्टी?
नाही, शेवटी कार्यकर्ता असतो, त्याचा एक उद्रेक असतो, राग असतो, लढण्याची ईर्ष्या असते आणि त्याच्यामुळे वर्तकनगरच्या कार्यालयात जे काही आलं तसं काही मोठा हे झाला नाही. प्रत्येकाशी संवाद करून आम्ही त्यांच्याशी त्यांना समाधानी करून त्यांना पाठवलं. ठीक आहे, खूप गर्दी येते, परंतु शेवटी आमचा परिवार आहे, आमचं काम आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याशी संवाद करून, त्याच्यामुळे राडा असा भाग नाही. राग त्यांनी व्यक्त करणं वेगळं आणि राडा असणं म्हणजे तिथे फार मोठी तोडफोड अमुक तमुक असणं. आम्ही त्यांना बरोबर घेऊन शांतपणे त्यांच्याशी आम्ही संवाद केला. आता केल्यानंतर देखील काहींचं ऊर्जा असते की आम्हाला काही करून लढायचं आहे आणि त्याच्यामुळे काहींनी प्रस्थापित जे होते, आता प्रत्येक पक्षामध्ये जे जे काही काही वेळेला काही लोकांना तिकीट नाकारलं जातं पक्षाकडनं, त्यांचा एकूणच सगळा बघून किंवा आरक्षणाचा सगळा भाग बघून त्यामुळे काही जणांनी दुसऱ्या पक्षामध्ये फॉर्म भरलेले आहेत.
साहेब, एकीकडे बघितलं तर मगाशी तुम्ही बोलल्याप्रमाणे की संयम कुठेतरी महत्वाचा आहे. कार्यकर्त्यांनी या माध्यमातून काय आव्हान कराल ज्यांनी
नाही, मी नेहमी सांगतो, आत्तासुद्धा मी आमच्या एका कार्यकर्त्याला सांगितलं की ज्या वेळेला आपला क्रोध असतो खूप किंवा खूप दुःख असतो आपलं, त्यावेळेला कुठलाही निर्णय घेऊन चालत नाही, कारण तो निर्णय जो आहे तो चुकीचाच ठरत असतो. आणि त्याच्यामुळे थोडं वेट अँड वॉच. आणि आपल्याला रामायण महाभारतातून काय शिकायला मिळालेलं आहे की तुमच्याकडे विवेक असला पाहिजे, विवेकाची भूमिका असली पाहिजे, तुमच्याकडे सहनशीलता असली पाहिजे आणि तुमच्याकडे संयम देखील असला पाहिजे. तुमचं संघर्षशील तुमचं मन आणि तुम्ही खंबीर असला पाहिजे हे जरी सत्य असलं तरी त्या त्या परिस्थितीनुरूप तुम्ही करायला पाहिजे. त्याच्यामुळे असं जेव्हा होतं तेव्हा 2 दिवस शांत बसणं उचित असतं, तर योग्य निर्णय माणसाचा घडत असतो. परंतु एवढे काम केलेलं असतं, ऊर्जा असते, इच्छा असते, अनेक लोक त्यांना सारखं सांगत असतात, समाजापुढे कसा मी आता सामोरं जाऊ ही त्यांच्या मनामध्ये रुखरुख असते आणि त्या भावनेतून लोक जे आहेत ती फॉर्म भरतात किंवा निवडणूक लढतात किंवा निवडणुकीला लढायला तयार होतात.